नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. एका दिवशी देवी सरस्वतींनी ब्रह्मदेवांना विचारले, हे प्रभू, आदर्श स्त्रीची लक्षणे काय असतात? कोणती स्त्री आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि धर्मासाठी कल्याणकारी मानली जाते? ब्रह्मदेव हस्त म्हणाले, हे देवी, आदर्श स्त्रीची लक्षणे तिच्या विचारसरणीत, वर्तनात आणि कर्मांमध्ये दिसून येतात. तिच्या हृदयात करुणा, सहनशीलता आणि धर्माचे स्थान असते. आता मी तुम्हाला याबाबत सविस्तर सांगतो. एक उत्तम स्त्री सत्य, धर्म आणि मर्यादेचे पालन करते. तिचे वर्तन सदैव इतरांसाठी प्रेरणादायक असते. ती कधीही खोटे बोलत नाही किंवा कुणाचा अपमान करत नाही. आदर्श स्त्री आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी आणि समाजासाठी करुणामय असते. तिच्या ममतेमुळे आणि प्रेमामुळे संपूर्ण घर आनंदी राहतो. ती दुर्बलांना मदत करते आणि इतरांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करते. ती धर्म आणि आध्यात्मिकतेवर श्रद्धा ठेवते. ती नियमित पूजार्चा करते, पवित्रतेचे पालन करते आणि आपल्या कुटुंबाला धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. एक उत्तम स्त्री कठीण प्रसंगीही धैर्य आणि सहनशीलतेचे दर्शन घडवते. ती समस्यांचा सामना शांतपणे करते आणि संघर्षाच्या काळात आपल्या कुटुंबाला आधार देते. आदर्श स्त्री बुद्धिमान आणि विवेकी असते. ती योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास सक्षम असते. आपल्या शिक्षण आणि ज्ञानाच्या जोरावर ती कुटुंब आणि समाज समृद्ध करते. ती निःस्वार्थ सेवाभाव आणि त्यागभावनेने परिपूर्ण असते. तिचे जीवन इतरांच्या भल्यासाठी समर्पित असते. ती आपल्या पतीची, मुलांची आणि वृद्धांची काळजी घेत असते. तिचे वर्तन नेहमी सुसंस्कृत आणि नम्र असते. ती इतरांशी आदराने बोलते आणि त्यांचा सन्मान करते. उत्तम स्त्रीचे सौंदर्य तिच्या साधेपणात असते. ती कधीही दिखावा करत नाही आणि आपल्या दागिन्यांपेक्षा आपल्या गुणांनी इतरांना आकर्षित करते. ती कुटुंबाला एकत्र ठेवणारी शक्ती असते. ती घरातील सर्व सदस्यांशी प्रेमाने आणि सौहार्दाने वागते. ती स्वतःचा आत्मसन्मान कधीही गमावत नाही आणि कठीण प्रसंगी आत्मनिर्भर राहते. देवी सरस्वती म्हणाल्या, हे प्रभू, आपण दिलेले उपदेश केवळ स्त्रियांसाठी नव्हे तर संपूर्ण मानव समाजासाठी प्रेरणादायक आहे.
मी हे विचार जगभर प्रसारित करीन. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, हे सरस्वती, स्त्री ही केवळ कुटुंबाची आधारशिला नाही तर संपूर्ण समाज उभारणारी शक्ती आहे. जी स्त्री या गुणांना आत्मसात करते ती सदैव पूजनीय ठरते. हा संवाद आदर्श स्त्रीच्या जीवनाचे मार्गदर्शन करतो आणि हा संदेश देतो की स्त्रीचे गुण केवळ तिच्याच नाही तर संपूर्ण समाजाचा उद्धार करू शकतात. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, हे सरस्वती, स्त्री ही सृष्टीची शक्ती आहे. तिच्या हातातूनच जीवनाचा प्रवाह सुरू होतो. ती जेव्हा आदर्शतेची मूर्त स्वरूप होते तेव्हा ती केवळ कुटुंबाचा नाही तर समाजाचा, संस्कृतीचा आणि संपूर्ण मानवतेचा आधार बनते. तिच्या गुणांमुळे जग प्रगटते आणि तिच्या त्यागामुळे जग टिकून राहते. म्हणूनच एक आदर्श स्त्री ही केवळ पूजनीयच नाही तर तीच खऱ्या अर्थाने सृष्टीची जिवंत देवी असते. देवी सरस्वतींनी नम्रतेने मान झुकवली आणि म्हणाल्या, हे प्रभू, आपल्या अमूल्य मार्गदर्शनाने स्त्रीच्या महत्त्वाचा खरा अर्थ उलगडला. मी याचे बीज मानवतेच्या मनात पेरून या पृथ्वीला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करीन. असे म्हणत दोघेही सौहार्दाने हसले, जणू या संवादाने सृष्टीला नवी दिशा मिळाली होती. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.